ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथच्या चिखलोली परिसरात आज इतिहासाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या न्यायप्राप्तीचा प्रवास आता होणार आहे अधिक सुलभ, अधिक वेगवान, कारण दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालयीन इमारतीचे लोकार्पण आज मोठ्या दिमाखात पार पडले. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते या नव्या न्यायालयीन इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्याला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी न्यायमूर्ती श्रीराम मोडक, मंजुषा देशपांडे आणि अभय सेठना यांची विशेष उपस्थिती होती. ठाणे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली हा भव्य सोहळा पार पडला. शनिवार 9 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी झालेल्या या कार्यक्रमाला न्यायव्यवस्थेशी संबंधित अधिकारी, वकील, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली. नव्या न्यायालयामुळे अंबरनाथ आणि परिसरातील नागरिकांना न्याय मिळविण्याचा वेग वाढणार असून ही सुविधा त्यांच्या आयुष्यातील एक मोठा टप्पा ठरणार आहे. न्यायाच्या प्रवासातला हा नवा अध्याय आता चिखलोली न्यायालयातून सुरू होत आहे. अंबरनाथ परिसरातील जनतेसाठी ही केवळ इमारत नाही, तर न्याय आणि विश्वासाचं नवीन प्रतीक आहे.
आज रक्षाबंधनच्या निमित्ताने अंबरनाथ तालुक्यात जे नवीन न्यायालयाचं उद्घाटन झालेलं आहे, त्याच्यामुळे नवनिर्वाचित वकील व बदलापूर अंबरनाथ वासियांसाठी नवे दार उघडलेलं आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना प्रलंबित असे जे खटले आहेत त्याचा ती निपटारा करण्यासाठी याची खूप मदत होणार आहे. त्याबद्दल या सरकारचं व मुंबई उच्च न्यायालयाचं अभिनंदन करतो.
आज अंबरनाथ येथे, चिखलोली येथे माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी साहेब, तसेच माननीय उच्च न्यायालयाचे इतर न्यायमूर्ती साहेब, तसेच आपले महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या सगळ्यांच्या हस्ते आज अंबरनाथ चिखलोली येथे या दिवाणी व फौजदारी न्यायालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तसंच येणाऱ्या सोमवारपासून ह्या न्यायालयामध्ये न्यायदान करण्याचं काम सुरू होणार आहे. बऱ्याच वेळेस असं व्हायचं की बदलापूर अंबरनाथचे नागरिक व इतर ठिकाणाचे नागरिक बदलापूर अंबरनाथमधील त्यांना उल्हासनगरच्या न्यायालयामध्ये यावं लागत होतं आणि उल्हासनगर न्यायालयामध्ये बरीच प्रकरणांची पेंडन्सी होती, म्हणजे काम बऱ्याच प्रकरणांमध्ये होतं पेंडिंग. तर तसंच आता उल्हासनगर न्यायालयामधलं काही काम आता ते ह्या इथे येणार आहे अंबरनाथ चिखलोली न्यायालयामध्ये. त्याच्यामुळं इथलच्या नागरिकांना लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी मदत होणार आहे.